मित्रांनो व्ह्यू बघा जाता जाता, आणि एवढ्या पाण्यात ना आपल्याला वरती जायचं आहे का. मित्रांनो इकडे खूप मजा मस्ती केली आम्ही, का वरती नाही गेलो कारण पाणी एकदम फोर्सने आहे इकडे. मित्रांनो चिकन हे बघा, मस्त चिकन हातात घेतलाय आणि इकडे भाकरी, आणि धबधब्याच्या निसर्गाच्या सानिध्यात जेवणाची मजाच एकदम वेगळी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ येणार आहे, बऱ्याच दिवसांनी म्हणजे एक वर्षानंतर. आणि आपली बघा पब्लिक सगळी आज चाललं ते म्हणजे korlai waterfall.
वर्ष काय दीड वर्ष झाला. विनायकला कॉम्पिटिशन आहे.
तर आज बरीच माणसं येणार होती सोबत, पण आले नाही.
विनायकला फोन लावला, आला ना.
तर चला आज मजा करणार आहोत भरपूर. चिकन भाकरी वगैरे सगळं सोबत घेतलंय. आणि तो बघा तिकडे waterfall आहे, तिकडे जाणार आहोत. तर आपला रस्ता अजून काय माहिती नाही, रस्ता शोधत शोधत जाऊयात. एकदा गेलेलो पण आता सगळी चावडी आहे कारण झाडं जाम झाले. आपल्याला नदीतनं जायला लागेल आता. आलो आपण, हे बघा लोकांच्या जिबड्यांमधनं आलो. आपल्याला रस्ता भेटतच नव्हता कारण की झाडी आहे ना एकदम भरपूर झाले. आणि आधी आलेलो ना तेव्हा झाडी कमी होती. तर तुम्हाला रस्ता दाखवतो कसा आहे. आपण आपल्याला पहिले नदी शोधायची आहे. नदी एकदा भेटली ना काय टेन्शन नाही. हा हे बघा. तर मित्रांनो आता आहे ना आपण इकडनं आलो ते म्हणजे नदीमध्ये. हे बघा इकडनं पूर्ण झाडी आहे, इकडनं आलो नदीमध्ये. आणि नदीमधनं आपल्याला आता चालत जायचं आहे. आणि पाण्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. तर चला बघा नदीला फ्लो पण एवढा नाही, तर नदी आपली आहे छोटी. तर चला जाऊया वरती. तर मित्रांनो ही बघा ही नदी आहे. थांब एक मिनिट. तर हे बघा एक नंबर व्ह्यू बघा, असं एकदम जंगलात न जायचं. मित्रांनो फायनली अर्ध्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि या बघा इथं एक छोटा धबधबा लागतो, म्हणजे भिंत घातलेली आहे छोटी, ती आधीच घातली आहे, आता नाही घातलं. आणि हे बघा सर्वजण नदीतनं चालत येतात. तर चला आपला रस्ता नदीतनंच आहे, दुसरा रस्ता नाही. तर चला जाऊया, नंतर गेल्यावर भेटू. तर मित्रांनो तिकडनं आपण वरती आलोय आणि हे बघा पूर्ण पाणी आहे. पाऊस थोडा कमी आहे म्हणून एवढा काय नाही, जर पाऊस जास्त असला तर कोणी पण यायचा इकडे प्रयत्न करू. हे बघा आणि हे केलीची पानं तोडतात तिकडं जेवण्यासाठी.
तर मित्रांनो तिकडनं आपण इथपर्यंत तर आलोय, पण इकडे धबधबा थोडा मोठाच आहे. तर इकडनं बघूया कसं चढायला भेटतंय काय. ए सरक करते पाय. तर चला तिकडनं हा बघा धबधबा भरपूर वाहतोय. तर आता व्हिडिओ इथनं बंद करतो, तुम्हाला पहिले धबधबा दाखवतो आणि जातो डायरेक्ट तिथनं वरती चढून जायला लागेल. मित्रांनो आता जवळजवळ आलोय अर्ध्यापेक्षा जास्त. आणि हे बघा धबधबे बघा, एक नंबर व्ह्यू आहे पूर्ण. हे बघा केलीची पानं वगैरे सगळं घेऊन आपली पब्लिक चालले आणि नाझीमबाई गेलाय वरती. आणि हा बघा हा आपल्याला एवढा मोठा डबा घेऊन वरती चढायचा. तर चला आपण पण जाऊया. कॅमेरा बंद करतो कारण की दगड आहेत ना भरपूर चिकट आहेत. मित्रांनो व्ह्यू बघा जाता जाता. आणि एवढ्या पाण्यात ना आपल्याला वरती जायचं आहे का तर धबधब्यावर जायचं. तर चला आपण धबधबाच आहे, ह्याच्या वरती एकदम मोठा धबधबा आहे. इकडे येऊन आहे दोन फाटे फुटतात, एक राईट साईड एक लेफ्ट. तर आपण राईटने जाणार आहोत. चला तर धबधब्याच्या जवळपास पोहोचले. अजून हा नाही धबधबा, ह्याच्या पण थोडा वरती आहे. आणि आपले सगळे पोरं आहेत ना ते चालत आहेत. आणि पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे पाणी जास्त आहे. एकदम जास्त पाऊस असतात ना तर तुम्ही येऊ नका. तर पाऊस थांबलाय मागाशीच म्हणून आम्ही आलो, नाही तर आलोच नसतो. अरे बघा तर मित्रांनो भरपूरच वर आहे आणि आलं बहुतेक. आणि हे बघा पाणी तर एकदम जाम आहे बघा. तर मित्रांनो तिकडनं आहे ना इकडे आलं वरती. आणि तो बघा तिकडे धबधबा आहे, झाडं आहेत म्हणून दिसत नाही. चला थोडा वरती जाऊया. आणि इकडे बघा चोची बघा, डबे बघा कसा आणतो. चौकाशी अरे चोची इकडं नाही इथनं झाड तोडून करवंदाचा आहे. फायनली पोहोचलोय जवळ. हे बघा. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय ते म्हणजे धबधब्यावर. तुम्ही बोलता धबधबा कुठं आहे, हा बघा धबधबा. आणि धबधबा आहे ना एकदम वरून येते वाहत, त्याच्यामुळे आपण त्याच्या खाली जाण्याची जास्त रिस्क नाही घ्यायची. तर चला मजा करूया थोडी. मित्रांनो इकडे खूप मजा मस्ती केली आम्ही, का वरती नाही गेलो कारण पाणी एकदम फोर्सने आहे. इकडे थोडी मजा केली आणि अजून जेवण असंच आहे, अजून जेवलोय नाही कारण इकडे बसायला कुठंच जागा नाही. हा बघा. आणि आपण थोडा खाली जाणार आहोत, नंतर जेवणार आहोत. तर चला खाली जाऊया थोडा आणि जेवणाचा आनंद घेऊया.
मित्रांनो, इकडे खूप मजा मस्ती केली आम्ही, का वरती नाही गेलो कारण पाणी एकदम फोर्सने आहे. इकडे थोडी मजा केली आणि अजून जेवण असंच आहे, अजून जेवलोय नाही कारण इकडे बसायला कुठंच जागा नाही. हा बघा, आणि आपण थोडा खाली जाणार आहोत, नंतर जेवणार आहोत. तर चला खाली जाऊया थोडा आणि जेवणाचा आनंद घेऊया. मित्रांनो, जेवायला आणलं ते म्हणजे सुका चिकन आणलं आणि भाकऱ्या. भाकऱ्या वीस आणल्यात, अजून एक डबा आहे. आणि हा बघा ह्यात चिकन आहे. थांबा, तर सर्व आता काढला ना तर तुम्हाला दाखवतो. सुका चिकन, वरती तेल आलाय कारण आणि बराच वेळ त्याला ढवळलं नाही, त्याच्यामुळे वरती तेल आलाय. आणि निसर्गाच्या सानिध्यात जेवण्याची मजा वेगळी आहे. तर जेवण वाढला तर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, चिकन हे बघा, मस्त चिकन हातात घेतलाय आणि इकडे भाकरी आणि धबधब्याच्या निसर्गाच्या सानिध्यात जेवण्याची मजाच एकदम वेगळी आहे. कसं झालं सांग चिकन टेस्ट करून? एक जबरदस्त झालाय बोलतोय. तर चला, मस्त एक नंबर मजा आहे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला.